ही का माझ्या नादी लागली? 2-3 दिवस झाले माझ्या इच्छाच नाही सोडत.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर आज आहे सोमवार आणि मीनू सकाळीच बंदोबस्तासाठी निघून गेली, कारण की आज आहे शेवटचा श्रावण सोमवार. आज दोन्ही मुलांसाठी भेंडीच बनवणार होती. भेंडी मी उठल्या उठल्याच धुवून घेतली होती, जेव्हा मी झाडू मारत होती अंगणात. अरे बापरे,
हे चॉकलेट आणलं.
बापरे, चॉकलेट आणलं ना पप्पाने. बघ, चॉकलेट घेऊन आले बघ पप्पा तुझ्यासाठी. चिवतय काही ओले चिवतय, झोपली परत. चला उठा उठा आता. Good morning, have a nice day. आता किचनमध्ये जाते, स्वयंपाक करते. मी किचनमध्ये जाते आता, स्वयंपाक करते. तू राहा इथे. उठत नाहीस तू, गुड मॉर्निंग पण नाही करते मला. बघितलं, गुड मॉर्निंग सुद्धा नाही करत आहेस. जाऊ का मग मी? जाते मग, बाय. ए, मी इथेच आहे. का लग रहा है? झोपली का रे ही परत? मला पाय दाबायला सांगितलं आणि परत झोपली काय? तिला उठवून मी आली परत किचनमध्ये. आरूसाठी तिखट भेंडी आणि बिट्टूसाठी थोडी फिक्की भेंडी बनवली. चला, जास्त तर नाही, थोडीफार मदत माझी करत असतात नेहमी, तेवढं तरी ठीक आहे. मुलीची बॉटल, मुलीचा टिफिन वगैरे पुसून देतात. दोन्ही मुलं स्कूलसाठी निघून गेले. त्यानंतर मी माझ्यासाठी ठेवला होता चहा. एकटी चहा पित असते ना, अजिबात मजा येत नाही. जोपर्यंत जाऊचे खेटे घेत नाही ना, तोपर्यंत खरंच असं वाटत नाही की मी चहा पिली. तेवढ्यात पावसाचं आगमन झालं. त्यानंतर आमच्या इथली लाईटसुद्धा गेली, म्हणून मी लडकी ब्युटिफुल कर गई गुल असं गाणं पण म्हटलं लाईनसाठी. नाश्ता फक्त आम्ही संडे सॅटरडेलाच बनवतो, कारण की घरी मुलं असतात, त्यामुळे मग त्यांच्यासाठी बनवावं लागतं. नाहीतर शक्यतो सकाळी आमच्या इथले सर्वजण कामाला निघून जातात, त्यामुळे ते चपाती भाजीचाच नाश्ता करून जातात. नाश्ता म्हणजे जेवणच एका प्रकारे. जशी लाईट आली तसा पहिला फोन चार्जिंगला लावला आणि बाहेर तर पाऊस सुरूच होता अजूनही. मी नेहमी तुपाची चपाती आणि चहा असा नाश्ता करत असते, पण आज मी चहा आधी घेतला आणि तुपाची चपाती नंतर खात आहे. त्यानंतर मी परत किचनमध्ये आली आणि स्वयंपाक आवरून घेतला. आज घरातली सर्व कामं आवरून मला एक महत्त्वाचं काम पण करायचं होतं. ते महत्त्वाचं काम आहे ते हे, मी 15 दिवसापासून साय गोळा करून ठेवली होती. तर या गोळा केलेल्या सायपासून बनवायचं होतं मला तूप. चला म्हटलं आपण पण काहीतरी एक्सपेरिमेंट करू. आणि हा प्रकार मी पहिल्यांदाच करत आहे बरं, याआधी मी कधीही केलं नव्हतं. जी गोळा केलेली साय आहे ती 4-5 पाण्याने मी मस्तपैकी धुवून घेतली. एक तर चिक्कूच्या आकाराच्या साईजमध्ये मी गोळा केलेली साय. आता मी विचारच करत होती की यामध्ये तूप किती बनणार. म्हटलं चला जाऊ द्या, जे होईल ते होईल, पण आपण प्रत्येक गोष्ट करून बघितली पाहिजे. तूप धुवून झाल्यानंतर तर अगदी आपण जे खातो तेवढ्या चम्मच एवढा तुपचा गोळा झाला. मग मी तो इथे गॅसवरती गरम करायला ठेवला. त्या 5 मिनिटानंतर त्याची अशी अवस्था झाली.
की ते जळून पूर्ण खाक झालं आणि माझी 15 दिवसाची मेहनत वाया गेली अगदी 5 मिनिटात. जल के जल के भून के राख हो गया. यामागे एवढी मेहनत घेतली आणि निघालं फक्त तूप, दो बूंद जिंदगी के एवढं. आणि परतचं जे काम लागलं हा पातेलं धुवायचं ते काम वेगळं. मी केलेला एक्सपेरिमेंट बघून मला माझंच हसू येत होतं. बरं झाली जाऊ नव्हती, कारण की जाऊच्या समोर मी खूप मटकत होती की मी 15 दिवस झाले साय गोळा केली, आता मी त्याचं तूप बनवणार. बरं झालं माझा पचका त्यांच्यासमोर झाला नाही, नाही तर त्यांनी पूर्ण दिवस मला चिडवलं असतं. त्यानंतर केले मी 2-3 प्रमोशन. प्रमोशन झाल्यानंतर त्या पातेल्यामध्ये जे जळलेलं होतं त्याला भेरी म्हणतात, ते मग मी खाल्ली. ती भेरी आम्ही लहान असताना नेहमीच खायचो, कारण की आमच्या घरी पण म्हशी वगैरे होत्या, त्यामुळे तूप झालं की त्याच्या खाली भेरी लागायची, ते नेहमी खायचो. तेवढ्यात मशीनचा आवाज आला, कपडे धुवून झाले. कपडे बाहेरच्या दोरीवरती टाकावं की आतल्या दोरीवरती, तोच प्रश्न पडला होता, कारण कपडे टाकले की मग पाऊस येतो, त्यामुळे मग मी आतल्याच दोरीवरती कपडे टाकले. तेवढ्यात पार्सलवाले दादा पण पार्सल घेऊन आले. पार्सल घेतला आणि आले आतमध्ये. तशा तर रूममध्ये कपड्यांचा गयाठा एवढा आहे, त्यामध्ये हे पार्सल विचारूच नका, रूममध्ये अजिबातही जागा नाही. चपात्या ह्या गरम गरमच छान लागतात आणि आमच्या घरातले लोक नेहमी चपात्या गरमच खातात. भाजी मी सकाळीच बनवून ठेवत असते, चपात्या वाटल्यास नंतर बनवते. पाऊस थांबला आणि मी गेली बिट्टूला स्कूलमधून आणायला. मला हळू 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 हळू. मग केलं मी सर्वात महत्त्वाचं काम की ज्यासाठी आपण जीवन जगतो, ते म्हणजे जेवण. आज सकाळपासून सासूबाईंनी 4 वेळा सांगितलं की मी हे बोरीच्या बिया आणल्यात, लावून टाकायला लाव. जेवण आवरल्यानंतर मी बोरीच्या बिया घेतल्या. एवढी तर जागा नाही आहे जिथे तिथे मी झाडच लावून ठेवलेली आहे, पण थोडीफार खाली जागा दिसली. सर्वात आधी पहिला इव्याने ती जागा खदून घेतली. तेवढ्यात आर्यनसुद्धा स्कूलमधून घरी आला. मला वाटतं स्वयंपाकच करता का आता किचनमध्ये? आरू आरू आताच अंकलनी सांगितलं ना मला, तुझ्या हातात फोन होता आणि लगेच मी आली तर लपून ठेवतोस आणि लगेच म्हणतो मी मम्मी आताच घेतला ना फोन.
5 मिनिट आधी.
हां, चला ठेवून द्या मग आता. किती इझिली म्हणत असतो ना मम्मी आताच घेतला ना मी फोन, है ना. तर वैताग गेला माझा जीव. कपडे ठेवू, कपडे ठेवलं की पाऊस. इथे आर्यनची तयारी झाली. आता आर्यन जातोय क्लाससाठी, त्याला सुद्धा क्लासला सोडून दिलं. बघितलं?
असा फटका वेळ ना तुला.
3 घंटा.
3 घंटा.
ही का माझ्या नादी लागली? 2-3 दिवस झाले माझ्या पिछाच नाही सोडत आहे. ती निघाली की माझ्या मागे.
तिला जाऊ द्या, तोपर्यंत गेट खोलू नका. रोज हिचं हेच नाटक. मीनू निघाली की तिच्या मागे लागायचं, जोरात रडायचं. मी तर वैतागली या मुलीला. आता आली आहे किचनमध्ये, कसं तरी थोडंसं पीठ दिलं आणि पाठवलं हॉलमध्ये. जेवण झाल्यानंतर मी हॉलमध्ये बसलेली होती आणि आर्यन झोपलेला होता. तेवढ्यात मला त्याच्या डोक्यात दिसलं एक पांढरं केस. मी त्याला सांगत होती की तुझ्या डोक्यात पांढरं केस झालं, कारण की तो 4-5 वर्ष झाले डोक्याला तेलच नाही लावत. त्याला माझ्या गोष्टीवरती विश्वासच पटत नव्हता, म्हणून मी हा व्हिडिओ काढला. मग त्याला दाखवलं. त्यानंतर म्हणाला, अगं हो मम्मा, खरंच माझं पांढरं केस झालं. नाही, मी तुला दिला होता ना. तिने नाही खाल्ला.
मी नाही खाल्लं ना.
हो, तू सर्वच खाल्लं. हो. रात्री थोडं दूध उरलं होतं, त्यामध्ये हळद टाकून उकडून घेतलं. आता मी ते पिणार. त्यानंतर मी तयारीला लागली माझ्या नाईट स्किन केअरला. चला आता झोपायला.
माझ्या बेटीला नेऊ नको, तू अशी पकडून नको नेऊ.
चला.
दोन्ही मुलांना आज इथं झोपायचंय. ले, कुठं दुखतो? इथे इथे काय झालं बाळा तुला? चिखल्या तर नाही झाला दादा सारख्या?
आता लागलं ना तिला गेट, दरवाजा. चल रे बिलू, आतमध्ये वळा. गुड नाईट कर मम्मीला.
Good night. जागा नाही माझ्याकडे. पप्पा नाही एवढे मोठे जागाच नाही.
<laughs>
दादाच तर रडतोय तिकडे.
मी पण जागा करते.
जागा करते
कोपऱ्यामध्ये.
का?
आर्यन जसा रूममध्ये गेला तसं सुरू झालं यांची मस्ती. आणि बिट्टू आज मीनूकडे झोपली होती. ती झोपली, त्यानंतर मी तिला घेऊन माझ्या रूममध्ये आली. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.